विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार योगेशदादा कदम यांच्या समर्थकांमध्ये दिवसेंदिवस कमालीची वाढ होताना पाहायला मिळते. दापोली तालुक्यातील गावागावातून, वाडी वस्त्यांमधून आपापल्या गावांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आता शिवसेना महायुती हाच एकमेव पर्याय असल्याची ठाम भावना जनतेच्या मनात निर्माण होते. आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन गावच्या गावं शिवसेनेत प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. तर शिवसेनेत पक्षप्रवेश करणाऱ्यांचा हा वाढता ओघ लक्षात घेऊन आज दापोली तालुक्यातील गव्हे या गावातून पहिलीवाडी आणि घरटेवाडी या वाडीतील जवळपास 200 नागरिकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या पक्षप्रवेशाने दापोली विधानसभा मतदारसंघात महायुती दिवसेंदिवस विजयाच्या समीप पोहोचताना देखील पाहायला मिळते. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या खेडमधील निवासस्थानी संपन्न झालेल्या या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने रामदासभाई कदम यांनी गव्हे येथील या दोन्ही वाड्यांचे आपल्या पक्षात स्वागत केलंय. तर या संपूर्ण गावाने विकासाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्याचा घेतलेल्या निर्णयाबद्दल त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
आज दापोली तालुक्यातील गव्हे गावामध्ये पहिली वाडी आणि घरटेवाडी ह्या दोन्ही वाड्यांनी उबाठामधून आणि राष्ट्रवादीमधून योगेशदादाच्या कामावरती, विकास कामावरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आहे आणि त्यांना विश्वास देतो आहे की आपण जो प्रवेश केलेला आहे विकासासाठी, तुम्हाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही तुमच्या विश्वासाला. आणि जी जी विकास कामं असतील ती योगेशदादा 100% तुमची विकास कामं करेल अशी ग्वाही देखील तुम्हाला मी आज या ठिकाणी देतो. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होऊ घातलेली विधानसभा निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच लढली जावी यासाठी आपल्या प्रचारसभांमधून आग्रही भूमिका मांडणाऱ्या आमदार योगेशदादा कदम यांना अखेर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याभोवतीच केंद्रित करण्यात यश आलंय. मतदारसंघातील जनता देखील आता आपल्या वाडी वस्त्यांच्या विकासाच्या चर्चा करताना पाहायला मिळते. यामध्ये आत्ता भर पडलेल्या गव्हे येथील पहिलीवाडी आणि घरटीवाडीतील ग्रामस्थांनी देखील याबाबत समाधानाच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात काहीही झालं तरी इथं आम्हाला आमच्या वाडी वस्त्यांचा विकास करणाराच नेता हवा आहे आणि आमचा हा शोध आमदार योगेशदादा कदम यांच्यापाशीच येऊन थांबतो, अशा प्रतिक्रिया इथल्या ग्रामस्थांनी दिल्या आहेत. प्रशांत कांबळे, dnaन्यूज, Dapoli.